Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा टोल बचत की जीवघेणा खेळ, बेकायदेशीर वाहतूक रोखा, डॉक्टर प्रीती तोटावार यांची मागणी. पांढरकवडा केळापूर बायपास मार्गे शहरातून बेकायदेशीर अवजड वाहनांची सर्रास वर्दळ सुरू आहे. अनेक ट्रक, कंटेनर आणि अवजड वाहने टोल वाचविण्यासाठी या मार्गाचा गैरवापर करीत असल्यामुळे स्थानिक नागरिक, विद्यार्थी आणि पादचारी या रस्त्यावरील मुक्या प्राण्यांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय. केळापूर बायपास मार्गे गावातून जाणारा रहदारीचा मार्ग जड वाहनांकरिता उपयुक्त नसून नुकताच चालवर्डी मार्गावरील रामदेव बाबा लेआउट येथील हनुमान मंदिराजवळ झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जड वाहनाने सायकलस्वाराला दिलेली धडक अशा अनेक घटनांमुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेला प्रश्न निर्माण झालाय. या गंभीर परिस्थितीची दखल घेत नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेचे महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार यांनी पोलीस प्रशासन आणि जिल्हा वाहतूक विभागाकडे निवेदन देऊन त्वरित उपाययोजनांची मागणी केली. या संदर्भात पांढरकवडा पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मेलकुवार, A S I Haridas Mankar, head constable Nivrutti Kulsange, महिला हेड कॉन्स्टेबल किरण पाटील, अलका कांबळे, मनीषा मंजुषा मिलमिले यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक उपाययोजना हाती घेण्यात येणार आहेत. बेकायदेशीर वाहतूक रोखण्यासाठी प्रशासनाकडून तातडीने पावले उचलली जातील, असे आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांनी दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.